कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन पुण्या येथे पार पडलं. त्याच्यानंतर गुहागरला जिल्ह्याचं अधिवेशन झालं आणि आता प्रत्येक तालुक्यामध्ये अधिवेशन सुरू आहेत.
दत्ताराम म्हात्रे, संदीप कांबळे,
गुहागर विधानसभेतला असलेला हा जो खेड तालुका आहे, या खेड तालुक्यातलं असलेलं हे अधिवेशन आणि स्वाभाविकपणे इथले स्थानिक आमदार भास्करराव जाधव त्यांनी ज्या पद्धतीने गेले काही दिवस सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवरती बेताल आरोप करतायत, त्यामुळे निश्चितपणे त्यांना काही उत्तर देणं आवश्यक होती.
संदीप कांबळे, संदीप कांबळे नाही कांबळे, रोशन जाधव, रोशन जाधव, रोशन जाधव,
सातत्याने देवेंद्रजी असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, यांच्या विरोधामध्ये आपली भाषणं करायची, बोलायचं आणि स्वतःचं अपयश लपवायचं अशा पद्धतीचं भास्करराव गेले अनेक दिवस काम करतायत.
उदय कदम होतोय,
खरं तर विकास कामांच्या बाबतीत हा विधानसभा मतदारसंघ सातत्याने दुर्लक्षित राहिला आहे. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळेलाही हा गुहागर विधानसभा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला.
उदय कदम साहेब, उदय उदय कदम, उदय कदम, अजित कारगावकर कोण आहे?
आता तर महायुतीचं सरकार आहे, वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या सरकारच्या मंत्र्यांच्या माध्यमातून या भागामध्ये निधी येतोय आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्या अस्तित्वाला धक्का कुठेतरी बसेल अशी एकूण स्थिती निर्माण झाली.
प्रथमेश म्हात्रे, प्रथमेश म्हात्रे, प्रथमेश म्हात्रे
आणि अशी स्थिती निर्माण झाली की पुन्हा एकदा देवेंद्रजींवरती बोलायचं, भाजपच्या नेत्यांवरती बोलायचं, नातूसाहेबांवरती बोलायचं, तर निश्चितपणे त्यांना एक उत्तर देण्याचा एक विषय याच्या बैठकीमध्ये होता आणि त्यांना उत्तर देण्याचं या यापुढे मोठ्या प्रमाणावरती त्यांना उत्तर दिलं जाईल.
कोण आहे? प्रकाश जंगम, प्रकाश जंगम, प्रकाश जंगम,
भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा अपमान भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सहन करणार नाही. असं आहे की डॉक्टर विनय नातूसाहेब या विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी सातत्याने अनेक वर्ष नेतृत्व केलं आहे.
संजय पाडेकर,
दोन हजार एकोणीस सालीच डॉक्टर विनय नातूसाहेब निवडणूक लढतील आणि जिंकतील अशी स्थिती होती, पण त्यावेळेच्या राजकीय परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीतून भास्करराव जाधव शिवसेनेमध्ये गेले, स्थानिक आमदार म्हणून त्यांना तिकीट दिलं गेलं.
संजय पाडेकर, संजय पाडेकर,
यावेळेला हा विधानसभा मतदारसंघ निश्चितपणे भारतीय जनता पार्टी लढणार, डॉक्टर विनय नातूसाहेब लढणार आणि निश्चितपणे यावेळेला आपण तो जिंकून आणणार असा संकल्प कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
संजय.